CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
Chikhli नगरपालिका निवडणुकीतील रणधुमाळीनंतर भाजपाने स्पष्ट बहुमत मिळवत नगराध्यक्षपदी पंडितराव देशमुख यांना विजय संपादन केले. त्यानंतर आज सकाळी नगराध्यक्ष पंडितदादा देशमुख यांच्या उपस्थितीत भाजपाच्या सर्व नगरसेवकांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत गटनेता निवडीचा विषय घेण्यात आला. सर्व नगरसेवकांच्या एकमताने प्रभाग क्रमांक 6चे युवा नगरसेवक अमोल खबुतरे यांची भाजप गटनेता म्हणून नियुक्ती करण्यात आली. यावेळी भाजपाचे सर्व नगरसेवक उपस्थित होते. गटनेता निवडीमुळे नगरपालिकेतील भाजपाची संघटनात्मक ताकद अधिक मजबूत झाल्याचे चित्र दिसून आले. CCN news team, Chikhli, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.